इथे ढोकळा बनवण्यासाठी या चमच्याने 2 चमचे असं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यातच आपण साखर पण मिक्स करणार आहोत. असं सगळं एकत्र करायचं, पीठ, साखर आणि मीठ, आणि त्यामध्ये ताक मिक्स करायचं मग, आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून फेटून ठेवायचं. घट्टसरच मळायचं थोडंसं. नंतर आपण करायच्या वेळेला आणखीन याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करू शकतो. आणि हे पीठ असंच रात्रभर भिजत ठेवायचं, ते छान फुलतं मग सकाळी. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून ठेवलेलं आहे. आता याला आपण असं रात्रभर भिजत ठेवणार आहोत. बघा गणेश दादानी कसं पिल्लू हातावर घेतलंय आपल्या.
आता बघा हे कशी खाली उडी मार चांगली.
कसं उभं राहिलंय बघ ते पिल्लू हातावर.
थांब.
दादाच्या हातावर कसं उभं राहिलं पिल्लू?
त्याला हातावर देत थोडस.
चारा खाता दादाच्या हातावर ते छान.
चल उड.
तेव्हा बघा सकाळी सकाळी आईंनी लावलेल्या कारल्याच्या वेलाला असे कारले आलेले ते छान. आईने तोडून आणलेत हिरवेगार छान घरचे कारले, आणि लिंब पण आणलेत. हे बघा राज कसा बघतोय पिल्लांकडं. उन्हाला बसवलं होतं राजला पिल्लापाशी, तर कसा बघतोय पिल्लांकडं राज.
पिल्लू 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 आ आ आ पिल्लू.
हाय हॅलो, मी प्रियंका स्वागत करते तुमचं आपल्या रुद्रसेन राजवर्धन ब्रदर्स यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपण आज ताकातला ढोकळा बनवणार आहोत. त्याची रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. हा ढोकळा का नाही खूप छान आणि सॉफ्ट होतो असा. आणि हा ढोकळा मी माझ्या आईकडून म्हणजे सासूबाईकडून शिकली, ही त्यांची रेसिपी आहे आणि त्यांनी त्यांच्या आईकडून शिकले. म्हणजे हा पारंपरिक पद्धतीचा ताकातला ढोकळा आहे आणि खायला एक नंबर लागतो. त्याची टेस्ट पण छान लागते ताकात भिजवल्यामुळं. आपण ते बाकीचे ढोकळे वगैरे बनवतो हे करून लिंबू सत्व वगैरे टाकून, पण त्याची टेस्ट आणि ताकातल्या ढोकळ्याची टेस्ट वेगळीच लागते. आणि हा ढोकळा आमच्या आता सगळ्यांना आवडतो. तर बघू आपण हा ढोकळा कसा बनवायचा. मी त्या दिवशी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला ढोकळ्याचा, पण मला एक कमेंट आलेली ते ढोकळा कसा बनवायचा ते सांगा. तर आपण आज त्याची रेसिपी बघू कसा बनवायचा ते.
हे बघा, इथे ढोकळा बनवण्यासाठी आपण हे रात्री जे डाळीचं पीठ, मीठ, साखर आणि ताक मिक्स करून जे बॅटर बनवलेलं होतं ते बघू आपण आता. हे बघा, छान असं बॅटर झालेलं आहे. आपण ह्याचं कंट बघू शकतो, घट पातळ कसं आहे ते बघू शकतो. आणि आपल्याला थोडं घट्ट वगैरे वाटलं तर आपण ह्याच्यात पाणी पण ॲड करू शकतो. तर बघूया आपण आपलं बॅटर कसं आहे. तर बॅटर एकदम छान आहे बघा, अशा प्रकारचं बॅटर पाहिजे. तर आपण ह्या बॅटरमध्ये आता काय करूया, थोडंसं तेल घालूया. म्हणजे काय नाही, तेल घातल्यामुळं असं खाताना ढोकळा असं चिटकत नाही, छान होतो. थोडंसंच घालायचं तेल. आता आपण काय करू, ह्याच्यामध्ये विनो घालू. आणि जर तुम्हाला हा ढोकळा बनवायचा असेल ना, तर सकाळी बनवायचा असेल तर संध्याकाळी पीठ भिजू घालायचं आणि संध्याकाळी बनवायचं असेल तर सकाळी पीठ भिजू घालायचं. कमीत कमी हे पीठ का नाही 7 ते 8 तास तरी भिजलं पाहिजे, म्हणजे ढोकळा छान होतो. आता आपण काय करू, ह्याच्यात थोडंसं पाणी घालू, म्हणजे हे इनो छान हे होईल. आणि हा ढोकळा हे करताना एकाच साईडने असा मिक्स करायचा, म्हणजे तो छान फुलतो आणि सॉफ्ट होतो. एकाच साईडने असं फिरवत राहायचं त्याला, म्हणजे ते पीठ असं एकदम जाळीदार बनतं आणि ढोकळा पण छान होतो. तर काय करायचं, हे बघा असं छान आपलं पीठ हे झालेलं आहे. बघा कसं फुगलंय पीठ. गॅसवर मी कुकर गरम पाणी टाकून थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण काय करू, एका डब्याला असं थोडंसं तेल लावून छान असं हे करून घेऊ, म्हणजे आपला ढोकळा साईडने चिटकणार नाही. हे बघा, असं छान असं तेल लावून घ्यायचं थोडंसं ढोकळ्याला. आणि आपण जे हे बॅटर बनवलेलं आहे, हे बॅटर सगळं याच्यामध्ये टाकायचं असं पूर्ण. खूप छान आणि सॉफ्ट असा ढोकळा होतो बघा हा. आणि तुमच्याकडे पण सगळ्यांना आवडेल असा ढोकळा आहे. काय करायचं, हे पीठ टाकलं ना आपण, नंतर एकदा हा डबा असा टॅप करायचा, म्हणजे असे बबल्स वगैरे राहत नाही आणि ढोकळा आपला छान होतो. असं टॅप करायचं आणि हा ढोकळा कुकरमध्ये लावून द्यायचा.
आणि इथे ढोकळा लावताना एक काळजी घ्यायची, पण कुकर लावताना कुकरची सिट्टी अशी साईडला काढून ठेवायची आणि कुकर लावायचा. हा ढोकळा बनवण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतात. मीडियम फ्लेवर, मीडियम गॅसवर आपण असा 15 ते 20 मिनटं हा ढोकळा होऊन द्यायचा. तर ढोकळा होतोय आपला, बघू आपण 15 ते 20 मिनिटांनी. बघा, इथं आपण ढोकळ्याला नंतर फोडणी देण्यासाठी अशी मिरची कट करून घेतलेली, मध्यभागी करून कढीपत्ता घेतलेला आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घेतलेली, आपण सगळं फोडणीमध्ये ॲड करणार आहोत. आता आपण बघूया ढोकळा झाला का 15 ते 20 मिनिटानंतर. काढून आपण चेक करूया. छान असा आपला ढोकळा फुगलेला आहे. तर चेक करून बघायचं झालाय काय. बघा, एकदम अजिबात चिटकलेला नाही. तर आपला ढोकळा रेडी आहे. तर इथं ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी मी एक पातेलं मांडलेलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं जिरं मोहरी घालू. तेल घालू. जिरे मोहरी थोडी तडतडली की नंतर आपण जो हा कढीपत्ता घेतलेला आहे, जिरे मोहरी तडतडती आपली, हा कढीपत्ता घालू. हे आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या मीठ भरून, त्या मिरच्या घालू. मिरच्या छान तडतडल्या की हे बंद करायचं, गॅस बंद करून घ्यायचा. आणि आपण जो हा ढोकळा बनवला होता कट करून घ्यायचा. आणि आपण जे हे फोडणी तयार केलेली आहे ह्याच्यावर अशी फोडणी घालायची.
वरतून अशी कट केलेली कोथिंबीर घालायची छान. तर बघा, हा असा आपला ढोकळा तयार आहे. नाश्ता वगैरे झाला आणि हे बघा, राज असा आंघोळ करून झोपी घातलेला होता. त्याच्याकडे लवकर नाही आल्यामुळे त्याची बघा, त्याची रिॲक्शन बघा कशी. राज, बाहेर काढायचं? बर बर, काढू काढू. बघा बघा कसा करतोय, कसा चिडलाय बघा. हा बघा, आमची रविवारची सुट्टी बघा आज कशी असते. तर बघा कशी मस्ती चालली दोघांची. बघा, रुद्र त्याला त्रास देतो आणि तो चिडीला लागतो. बघा बघा, दोघांची मस्ती चाललेली इकडं. सुट्टी असले की आमचा असाच कार्यक्रम असतो दिवसभर. मस्ती येते राजला, लई मस्ती येते राजला. लाडा देतो राज लाडात. कसा चिरकतोय राज. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.